नमस्कार मंडळी, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का? मागच्या काही दिवसांपासून ही चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे एकत्र येऊ शकतात. विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसे आणि उबाठा सेना यांच्यात युती होऊ शकते असं म्हटलं जातं. त्या दृष्टीने प्रयत्नही सुरू आहेत आणि या प्रयत्नात सगळ्यात मोठा प्रयत्न करणारा जर कोण असेल तर तो अर्थातच मराठी मीडिया आहे. मराठी मीडियालाही वाटतंय की ह्या दोन भावांनी एकत्र यावे. ठाकरे आडनावाबद्दल ममत्व, जिव्हाळा असणाऱ्या अनेकांना असं वाटतंय की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र आले पाहिजे. राजकारणाच्या दृष्टीने तर ते महत्वाचं आहेच, त्याचबरोबर मराठी माणसाच्या दृष्टीने त्यांनी एकत्र आलं पाहिजे असं अनेकांना वाटतंय. पण खरंच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी बातमी साधारण महिना दीड महिन्यापूर्वी आली होती आणि त्यानंतर या दोन भावांच्या एकत्र येण्याबद्दल महाराष्ट्रात गुऱ्हाळ सुरू झालं. sanjayraut यांनी तर सांगून टाकलं की जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर बंधू एकत्र येणार असतील तर ती चांगली गोष्ट आहे. उबाठा सेना सकारात्मक आहे. राज ठाकरे यांच्याकडूनही याबाबत भाष्य करण्यात आलं की आम्ही एकत्र येऊ शकतो. पण दुसऱ्या बाजूला मनसेचे नेते संदीप देशपांडे मात्र काहीसे रिलक्टंट दिसत आहेत या एकत्र येण्याबाबत आणि त्यांनी इतिहासात झालेल्या गोष्टी बाहेर काढलेल्या. मनसेचा राज ठाकरे यांचा उद्धव ठाकरे यांनी कसा अवमान अपमान केला हे संदीप देशपांडे वारंवार सांगतात. मागच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना फोन केला की आपण एकत्र आलं पाहिजे. त्यानंतर राज ठाकरे यांनी आपले नेते बाळा नांदगावकर यांना मातोश्रीवर पाठवलं, पण उद्धव ठाकरे यांनी मात्र त्यांची भेट घेतली नाही. आणि त्या सगळ्या गुऱ्हाळात राज ठाकरे यांच्याकडून आपले उमेदवार जाहीर करण्यास विरो उशीर झाला. ही गोष्ट अर्थातच संदीप देशपांडे यांना खटकलेली आहे आणि त्यामुळे संदीप देशपांडे वारंवार सांगतायत की ती जी गद्दारी केलेली आहे ती आम्ही कशी विसरायची.
आता संदीप देशपांडे हे मनसेचे नेते आहेत, पण ते राज ठाकरे यांच्या आदेशाशिवाय बोलतायत का, तर तसं नाहीये. मनसे असेल किंवा उबाठा सेना असेल, तिथे नेत्याच्या आदेशाशिवाय पानही हलत नाही आणि त्यामुळे संदीप देशपांडे जे काही बोलतायत त्याबाबत एवढं निश्चित आहे की राज ठाकरे यांची त्याला संमती आहे. दुसऱ्या बाजूला sanjayraut मात्र सातत्याने सांगतायत की आम्ही सकारात्मक आहोत. पण सकारात्मकता म्हणजे काय असा सवाल खुद्द संदीप देशपांडे यांनी उपस्थित केलेला. हे दोन भाऊ एकत्र येणार का हा खरा प्रश्न आहे. आणि जर इतिहास बघितला तर या दोन भावांनी असं काही करून ठेवलेलं आहे की त्यामुळे पुन्हा ते जर एकत्र आले किंवा भविष्यात एकत्र आले तर ते शर्मिंदा होतील का? मंडळी, शायर बशीर बद्र यांचा एक शेर आहे. बशीर बद्र म्हणतात, दुश्मनी जमकर करे लेकिन ये गुंजाइश रहे, जब कभी दोस्त हो जाए तो शर्मिंदा ना हो. मंडळी, ज्या वेळेस दुश्मनी करता तुम्ही तेव्हा एक वाट सोडून द्यायची असते, ती वाट परतीची असते. जर ती वाट सोडली नाही तर परत जाण्याचे सगळे मार्ग बंद होतात, सगळे मार्ग बंद होतात. आणि भविष्यात जर मैत्री करावी लागली तर जे मैत्री करतात, ज्यांनी पूर्वी दुश्मनी केली होती, ते स्वतःच शर्मिंदा होऊन जातात, लाजेने चूर होऊन जातात. मंडळी, या शेरमध्ये या भावांच्या भविष्यात एकत्र येण्याबाबत बरंच काही सांगून टाकलेलं. udhavthakarey यांनी मनसेला जेवढे म्हणून टोमणे मारायचे आहेत, टीका करायची आहेत, तेवढी सगळी केलेली आहे. एकतर त्यांनी गद्दारी केली असं संदीप देशपांडे म्हणतात. पहिल्यांदा युती करूया म्हणाले, नंतर शेवटपर्यंत उमेदवारांची यादी आमची तात्काळ ठेवली आणि युती केली नाही, ही गद्दारी होती. उद्धव ठाकरे यांचे पुत्र adityathakarey यांनी मनसेला संपलेला पक्ष म्हटलेलं. इतकंच नाही मित्रांनो, तर वारंवार हे उद्धव ठाकरे यांच्याकडून सांगितलं गेलं की राज ठाकरे हे मराठी माणसाला फोडतायत, ते भाजपला मिळालेले आहेत, हे उद्धव ठाकरे सातत्याने सांगतायत.
उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यावर इतकी जहरी टीका केलेली आहे, ती टीका मनसेच्या अन्य नेत्यांना आठवते आहे, आठवते आहे मित्रांनो. आणि राज ठाकरे यांनीही त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांना दिले जाणाऱ्या जेवणापासून ते महापौर बंगल्यापर्यंत प्रत्येक गोष्ट राज ठाकरे यांनी काढलेली आहे. म्हणजे दोन्हीही भावांनी दुश्मनीची कुठलीही कसर सोडलेली नाही. जमकर दुश्मनी की है, लेकिन ये गुंजाइश ही नहीं रहने दी कि अगर दोस्त बन जाए तो शर्मिंदा ना हो. या दोन भावांनी ही गुंजाईशच ठेवली नाही की भविष्यात जर आपण एकत्र आलो तर आपण शर्मिंदा होऊ. मंडळी, आता नेमकी तीच परिस्थिती आहे की इतकी जम दुश्मनी केलेली आहे, परतीचे सगळे मार्ग बंद करून टाकलेले आहेत. अशा वेळेस हे दोन भाऊ एकमेकांसोबत आले, त्यांच्यात मैत्री झाली तर कदाचित त्यांना जे काही आपण बोललो, एकमेकांवर जी काही टीका केली, त्यामुळे ते स्वतःच शर्मिंदा होणार नाही का? मंडळी, म्हणून हे एक त्यातलं कारण आहे की खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात मैत्री होईल का? मंडळी, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी ही वैर पत्करलं, जाहीर वैर पत्करलं, पण त्यांनी कधीही त्या वैरातून मैत्रीचे मार्ग बंद केले नाहीत. त्यांनी कायम मैत्रीचे मार्ग खुले केले. शरद पवारांवर तर जोरदार टीका केली, पण sharadpawar त्यांचे मित्रच होते, मित्रच राहिले. कारण तितकी जहरी टीका, राजकारणाव्यतिरिक्त जहरी टीका त्यांनी शरद पवारांवर केली नाही. पण त्यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांनी मात्र या सगळ्या मर्यादा ओलांडल्या. त्यांनी परतीचे मार्ग बंद केले. आठवतंय मित्रांनो, devendrafadnavis यांना टरबुजा, त्यांच्या पत्नीवर टीका, eknathshinde यांच्या लहान नातवावर टीका. मंडळी, याने परतीचे मार्ग बंद झाले आणि त्यामुळे ना eknathshinde ना devendrafadnavis यांच्यासोबत उद्धव ठाकरे युती करू शकत, कारण तशी युती झाली तर उद्धव ठाकरे यांना शर्मिंदा व्हावं लागेल.
आता राहिला प्रश्न राज ठाकरे यांचा, तर राज ठाकरे यांच्यावर देखील तितकीच जरी टीका झालेली आहे. त्यांचा पक्ष खड्ड्यात घालण्याचे सगळे प्रयत्न झालेले आहेत. अशा वेळेस उद्धव ठाकरे उद्या राज ठाकरे यांच्यासोबत मैत्री करून बसले तर ते शर्मिंदा होणार नाही का? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedh प्रमाणे आर्यावर्त नावाचं हे माझं चॅनल आहे. या दोन्ही चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना lakshyavedh आणि आर्यावर्त या दोन्ही चॅनलबद्दल सांगा. धन्यवाद.